फुलेवाडीमध्ये मी भाषण करत असताना खूप मोठ्या प्रमाणात 2-2.5 हजार महिला त्यांची सभा सुरू होती. या सभेमध्ये मी बोलत असताना महिलांनीच खालून प्रतिसाद दिला आणि महिला मला सांगत होत्या की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीला जात आहेत, जे आपल्या लाभ घेत आहेत त्यांचे फोटो काढा. मी बोलायच्या ओघात मी बोलून गेलो की हा, अशा कोण महिला जात असतील तर त्यांचे फोटो काढा. पाठीमागून दुसऱ्या महिला म्हणल्या की साहेब, अनेक महिला आहेत ज्यांना अजून लाभ मिळालेला नाही. मी सांगितले की ठीक आहे, असे काय असतील तर त्यांचे नावं घ्या, त्यांचे व्यवस्था आपण करू, असं मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला. राज्यभर तिने माझ्या विरोधात रान उठवण्याचा प्रयत्न केला. एक मिनिटामध्ये मी माझ्या लक्षात आल्यावर मी तिथं दिलगिरी व्यक्त केली, परंतु राजघराण्याच्या सुनेचा
आणि या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी सन्माननीय योगीजींचं आगमन झालंय. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम. उत्तर प्रदेशचे सन्माननीय लोकप्रिय असे मुख्यमंत्री सन्माननीय yogi adityanath जी यांचं मी स्वागत करते.
एक मिनिटामध्ये मी दिलगिरी व्यक्त केली, परंतु राजघराण्याच्या एका सुनेच्या बाबतीत अश्लील आणि अश्लाघ्य भाषण करणाऱ्या बंटी पाटलांनी राजघराण्याची माफी मागितली नाही. या उलट आपण सगळ्यांनी पाहिलं की सर्व नेते राष्ट्रीय, महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे अनेक नेते, विशेषतः उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की dhananjay mahadik, मुन्ना mahadik हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लात घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. मी अजूनही तुमची माफी मागतो, हा मला तुम्हाला इशारा द्यायचा नाही, पण तुमच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून कुणी त्याचं भांडवल करू नये म्हणून आज मला हे बोलण्याची पाळी आलेली आहे. बंधू भगिनींनो, या kolhapur जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. 10च्या 10 उमेदवार आज योगीजींच्या सभेनंतर प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.